कर्दळी वनस्पती माहिती. कर्दळ ही कॅनेसी कुलातील वनस्पती असून तिचे शास्त्रीय नाव Canna indica असे आहे. आढळणारा परिसर. ही मूळची वेस्ट इंडीज आणि मध्य व दक्षिण अमेरिका येथील आहे. कर्दळ ही मोठी, बहुवर्षायू व शोभादायक औषधी असल्यामुळे भारतात बागेमध्ये तिच्या अनेक जाती आढळतात. वर्णन. कर्दळीचे जमिनीखालील खोड, मूलक्षोड जाड असते. तिचे जमिनीवरील खोड शून्य पूर्णांक नऊ ते एक पूर्णांक दोन मी उंच असते. पाने साधी व आकाराने मोठी असतात. फुले अनियमित, द्विलिंगी, जोडीने, लाल, शेंदरी व मिश्र रंगांची असतात. बिया अनेक, काळ्या, लहान, गोलाकार व छर्यांप्रमाणे असतात. त्यामुळे या वनस्पतीला इंडियन शॉट असेही म्हणतात. वनस्पती लागवड. कर्दळीची लागवड ओल्या भुसभुशीत जमिनीत केली जाते. हिला उष्ण हवामान लागते. नवीन प्रकार बियांपासून तयार करतात. निरनिराळ्या प्रकारात संकर करून पुष्कळ ठेंगण्या, निरनिराळ्या रंगछटांच्या व मोठ्या फुलांच्या जाती तयार करतात. उपयोग. बिया जखमा भरून येण्यास चांगल्या आहेत.